दरवर्षी पावसात आहे ना, तुम्ही म्हणाल तर एक चार पाच वेळा तरी असं होतं दरवर्षी पावसात. म्हणजे जर पौर्णिमा अमावस्या असेल आणि त्या टायमाला जर पाऊस पडला आणि मोठी भरती असेल त्यावेळेस हा पाणी इकडे पुलावरून जातो. आणि जरी भरती पौर्णिमा अमावस्याची नसेल आणि जर वरती मन मंडणगड साईडला खूप पाऊस पडला गावागावामध्ये तर तो सगळा पाणी आहे ना इकडे येतो खाली आणि पूर्ण ह्या चिंचघरच्या पुलावरून जातो. हा चिंचघरचा पूल तुम्ही बघाल ना, आता पूर्ण दिसत पण नाही आणि तिकडे कोण जाऊ पण शकत नाही, एवढं रिस्की आहे तिकडे. आणि आता हा आमच्या गावाकडे जायला रस्ता आहे इथं बघा, ही सगळी माणसं आहेत ना थांबलीत. नमस्कार मंडळी, आज मी आता मुंबईतनं आलेलो आहे, घरी चाललो होतो. पाऊस खूप मुसळधार पडतोय का गेल्या चोवीस तासापासून. तर मी श्रीवर्धनला आलो, श्रीवर्धनवरून यशकडे गेलो, बानकोटला, तिकडे थांबलो आणि फ्रेश झालो आणि म्हटलं चला जाऊया घरी. आता येताना मग यश माझ्यासोबत आला सोडायला, यश थांबणार आमच्या घरी. तर मग जाता जाता मला इकडे आमचा फाटा इकडे हा बघा चिंचघरचा, तिथे आलो तर बघतोय तर सगळी माणसं इथे आलेली थांबलेली. आणि बोरथळ बोरिवली गाडी जी बोरिवलीवरून सुटते, बोरिवली बोरथळ, दुपारी इकडे अडीच वाजता येते आमच्याकडे, ती टायमात इथे आली. पण इथे पाणी एवढं होतं की ते जाऊ शकत नाही. या साईडला बघा ना, तर तो तुडुंब पाणी भरलंय आणि इकडे आता हळूहळू काळोख पडायला लागला या साईडला. आणि सगळी माणसं बिचारी इकडे सगळी ताटकडत बसलेली आहेत. काल त्यांनी तयारी केली असेल, सकाळी लवकर निघालेले आहेत घरातून आणि दुपारी पोचलेले तिकडे, तिथपासून इथेच आहेत. आणि पाऊस कंटिन्यू येऊन जाऊन आहे. आत्ता फक्त थोडा पाऊस आहे ना, एक पंधरा वीस मिनिटांपासून थांबलेला आहे, नाहीतर दिवसभर कंटिन्यू पाऊस होता. आणि त्यातल्या पाणी ओसरायचं नाव घेत नाही, कारण की वरती मंडणगडला खूप पाऊस पडतोय. म्हणजे वरच्या गावातून तिकडून सगळं पाणी इकडे चिंचघरच्या पुलावर येतं आणि इथून पुढे मग आमच्या गावाच्या खाडीच्या इथून अरबी समुद्रात आलं, केळशीला आलं. तर हे दरवर्षी वर्षातनं चार पाच वेळा तरी घडतं, जास्त पण कधी कधी जास्त पाऊस पडला तर. तर याच्यावरती उपाय काय हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे आता ह्या साईडला आमच्याकडे स्थानिक गावाला इकडे ना कोण पत्रकार वगैरे येत नाही आणि न्यूजपेपरला एखादी बातमी ही दरवर्षी येते, एखाद दुसरी सकाळ पेपरला येते, पण त्याच्यावरती ठोस उपाय काय हे कोणच त्यावरती बोलत नाही. आणि स्थानिक लोक इकडचे बोलतात, पण त्यानंतर पण इथे असा ब्रिज व्हायला पाहिजे. तर आमच्या गावाकडे किती वर्षापासून मागणी करतोय, एक छोटा साकव तरी व्हावा. आमचा संपर्क पावसात तिकडे काहीच नसतो. तर त्याच्यावरती उपाय काय, कोण बोलणार याच्यासाठी? तर ह्या गोष्टी व्हायला पाहिजे इकडे ब्रिज वगैरे. बघूया, हे काका पण इथे तर थांबलेत. काय काका तुम्ही आता कसं पर्याय कसा काय तुम्हाला जायला?
आता जायला काय, पाणी खाली झाल्याशिवाय आम्हाला जाऊ शकत नाही.
मग तुम्ही मुंबईत आलात, तुम्ही पण मुंबईतला गेले, तुम्ही आउटंबरचे.
हो, बोरवलीत आलो. हो, उटंबरचे.
बापरे, अडचण आहे मोठी. आणि दुसरा पर्याय पण नाही, नाहीतर मग इकडे जवळपास कुठेतरी तुम्हाला चिंचघर किंवा इकडे जवळच्या गावात कुठेतरी राहायला लागेल.
हा,
नाही तर एस टी एस टी पण वाले थांब थांबणार ना, जातील ते.
एस टी पण नाही थांबणार आणि जायला पर्यायच नाही, पाणी खाली होईल तेव्हाच.
हम्म, आता तुम्हाला एक रात्र काढायला लागले इकडे बहुतेक.
हो हो.
कधी कधी काय पाऊस पाऊस जास्त पडला ना की सगळी तिकडची माणसं इकडेच राहतात अडकून. हे बघा अशी.
इकडचे इकडे, तिकडचे तिकडे राहतात.
हो, तिकडची तिकडे. आता आता आम्ही पण काही जण समजा बाजारासाठी तिकडे गेलो असतो दापोली हरणाईला, तिकडेच राहणार. पर्याय काय आहे ना कसं इकडं.
पर्यायच नाही काय,
पर्याय नाही. तुम्ही लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा.
बंदोबस्त केलाच पाहिजे. आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
हा.
आणि जे कोण आपले इकडचे स्थानिक प्रशासन आहे त्यांच्या त्या अधिकाऱ्यांनी तरी जरी बघितली, तिथं दखल घेऊन जर कधी इकडे आले ना तर लय मोठी गोष्ट होईल. काहीतरी आपण करतो या गोष्टी त्याच्यात चीज होते असं आम्हाला वाटलं, समाधान वाटेल काहीतरी. कारण खूप साऱ्या गोष्टी आपण तुम्हाला आता याच्यापर्यंत अगोदरपर्यंत खूप साऱ्या करमणुकीच्या, खूप साऱ्या गावाकडच्या मजेशीर गोष्टी दाखवलेल्या आहेत. तर ह्या सामाजिक काही गोष्टी अशा आहेत ना ज्याच्यावरती पण कधी कधी आपल्याला बोलणं भाग पडतं. तर त्या हे गोष्ट आहे. कारण मी दरवर्षी ना हे पाणी भरतं ना त्या टायमाला नेमकं मी मुंबईला असायचो. तर ह्या वर्षी म्हटलं जाऊया. आजच आलोय, अजून घरी पण नाही गेलो. बॅग वगैरे सगळी मुंबईत आणलेली बॅग आहे. पण मी आलो कुठून, श्रीवर्धन गाडीने आलोय. श्रीवर्धनला उतरलो, तिकडून मग वाया वाया असं आलोय. काय पाणी आहे बापरे.
चार पाच वेळेला असंच झालेला
विचार करा, दरवर्षीची ही घटना घडते आमच्याकडे. म्हणजे दरवर्षी पावसात आहे ना, तुम्ही म्हणाल तर एक चार पाच वेळा तरी असं होतं दरवर्षी पावसात. म्हणजे जर पौर्णिमा अमावस्या असेल आणि त्या टायमाला जर पाऊस पडला आणि मोठी भरती असते त्यावेळेस हा पाणी इकडे पुलावून जातो. आणि जरी भरती पौर्णिमा अमावस्याची नसेल आणि जर वरती मन मंडणगड साईडला खूप पाऊस पडला गावागावामध्ये तर तो सगळा पाणी आहे ना इकडे येतो खाली आणि पूर्ण ह्या चिंचघरच्या पुलावरून जातो. ह्या चिंचघरचा पूल तुम्ही बघाल ना आता पूर्ण दिसत पण नाही आणि तिकडे कोण जाऊ पण शकत नाही, एवढं रिस्की आहे तिकडे. आणि आता हा आमच्या गावाकडे जायला रस्ता आहे इथं बघा, ही सगळी माणसं आहेत ना थांबलीत. बोरिवली बोरथळ गाडी आहे ना आड्याची, त्या गाडीने आलेले आहेत लोक. आणि तिकडे त्या साईडला म्हणजे केळशी आणि आंजारले अगदी दापोली जाणारी काही माणसं आहेत, ती सगळी इथे अडकलीत. बोरथळ गाडीतली सगळी माणसं इकडे अडकली त्या साईडला. बघा पूर्ण पाणी तिथपर्यंत आहे. आणि हे माणसं आलेत किती वाजता माहिती आहे का?
अडीच वाजता.
अडीच वाजता दुपारी आलेत. आता संध्याकाळचे वाजलेत किती बघा, आता वाजले सव्वा सात. आणि इथे पहिली गोष्ट रेंज पण नाही आहे, रेंज पण नाही. लोकांनी घरी कसं सांगायचं की आम्ही इथे अडकलो म्हणून.
रेंज पण नाही हो. हो, अडकले हो.
तर हे सगळे चॅलेंजेस आहेत.
बघा, हे भाऊ आहे तिथले, यांनी सहकार्य केले.
हे हे आमचे इकडचेच मुकादम. तर इकडे स्थानिक माणसं असतात, ते एकमेकांना सपोर्ट करतात. काय हो ना काका, तुमचं नाव सांगा.
कंडक्टर बरोबर वाद झाले, तिकीट रिटर्न द्या का सोडा आम्हाला.
काका तुम्ही आड्याचे ना?
हो, आडे शिवाजीनगर वाडी नंबर दोन, श्रीकांत निवाते.
हे निवा हे निवाते काका आहेत. आणि बाकी तुमचे ते पण सगळे आड्या आड्या उत्तमबरचे.
सगळे आडे हो, प्रॉपर आडे केळशी.
केळशीचं कोण नाही ना इकडे?
उत्तमचे.
केळशीचे पण आहेत तुम्ही.
कितीतले आहेत.
म्हणजे तुम्ही पण दुपारपासून इथेच आहेत?
हो.
हो.
अरे बापरे.
आम्ही बोरिवली गाडीमध्ये चाललेलो.
आणि इथून दुसरा पर्यायच नाही. म्हणजे तुम्ही कुठली प्रायव्हेट गाडी करून पण जायला इथे गाड्या पण नाहीत कुठे.
एक सव्वा सात वाजलेत.
आणि इथून तुम्हाला जायचं झालं ना दुसरं तर मंडणगडवरून पण ते कुठून पालवणी मार्गे वाया वाया दापोली वगैरे जायला लागेल.
हो होय, बरोबर आहे.
मग तुम्हाला ते खूप मोठं लांबचा फेरा पण होईल. आणि मेन म्हणजे त्यासाठी गाडी तरी मिळाली पाहिजे, गाडीच नाही इथे. तर ही सगळी तारांबळ होते. आणि हे तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा उद्देश हाच आहे की इकडे स्थानिक आमदार वगैरे आहेत ना किंवा लोकल प्रशासन यांनी इकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या गोष्टी आपण किंवा कोकणातल्या गोष्टी दाखवत असतो. पण इकडे तर बघा काळोख पडत आला, इकडे कुठलीच सोय नाही. थोड्या वेळानंतर आहे ना इकडे पूर्ण अंधार होईल आणि पर्यायच नाही राहणार काय.
मग तुम्हाला गाडीतच थांबायला लागेल, दुसरा पर्यायच नाही पाणी ओसरल्याशिवाय.
हो, आम्ही गाडी गाडीत घेऊन जाऊ.
हो, गाडी घेऊन थोडं पाणी ओसरलं ना, हां हां मग तुम्ही मंडणगडातनं जाऊ शकता.
नाही तर पर्याय गाडी आली दुसरी, सकाळी अकराची गाडी आहे उटंबर, ती सात नाही ते ही हात मार्केट गाडी आहे. हा पण उसर उसरत जाऊ शकतो आम्ही त्या गाडीनं.
हां हां नाही ते तर आहे. मग ही गाडी गेली नाही पाहिजे पण बोरथळ गाडी.
पर्याय गाडी ते थांबून जा ना त्या तोपर्यंत.
हे बघा जावड्यातली गाडी आली. कुठं जाता हो? जाताय कुठं?
आलो जरा ते बाईक.
पाणी बघायला आलो की काय? पाणी बघायला आलो की काय?
नाही, गाडी बी ठेवून गेलेत ना, बाईक पाणी पडलं होतं ना इथे, तेव्हा गाडी ठेवून गेलो मी इथं.
मगाशी पाणी तिथपर्यंत गेलेलं ना, म्हणजे इथून पण इथून पण आणू शकत नव्हतं ना.
हो हो, त्या गाडीपर्यंत पाणी होता. नाही, इथून जायला काय आधारच नाही इकडनं अजिबात.
हा ना,
इथपर्यंत पाणी होतं, या बाईक पर्यंत पाणी होतं.
बापरे, इथे पण पाणी भरलेलं. आता ओटी आहे ना त्यामुळे पाणी गेलंय. आणि इकडे स्पीडने पाणी किती चाललंय बघा, हे बघा इथपर्यंत पाणी लागलेलं आहे.
या इथपर्यंत पाणी होतं, या इथपर्यंत पाणी होतं.
विचार करणे, आमच्या गावाला यायला रस्ता आहे इथून एक सहा पाच सहा किलोमीटर इथे पुढे गेलो की आमचं गाव आहे. आणि ही पूर्ण शेती आहे सगळी, इथे पूर्ण तुडुंब भरून जाते सगळे. बघा पूर्ण तिकडच्या गावाशी संपर्क तुटला आहे. हे सगळे बोरथळ, आंजरले, केळशीतले सगळे माड्यातली माणसं आहेत ना, ते सगळे इथे अडकून बसलेले आहेत. आता त्यांना काय पर्याय हा प्रश्न पडला आता. तर बघूया, ह्या गाडी आता आमच्या बाजूच्या गावातले काही एक जण आलेत, त्यांच्याशी संपर्क करून बघूया झालं तर, नाहीतर मग त्यांना एस टीत थांबावं लागेल किंवा आता पाठवून एक गाडी येईल आपली मुंबई गाडी, ती पण उशिरा झाली, एक संध्याकाळी येते इकडे अकराच्या इकडे असते ती, त्या गाडीने ते जाऊ शकतात तिकडे, तोपर्यंत पाणी ओसरेल. तर त्यांना पर्याय नाही, पाणी जाईपर्यंत त्यांना पर्याय नाही, इकडे थांबावंच लागणार आहे. बघा चिंचघरचा पूल तुम्हाला इथे दिसतंय, दिसणार पण नाही पूर्ण आहे बघा, खतरनाक पाणी स्पीडमध्ये चाललंय हे बघा. आणि इथून जाणं खूप रिस्की आहे, काही जण असे रिस्क घ्यायचा प्रयत्न करतात, पण हे आत्ता ती वेळ नाही आहे जायची. आणि असं कुठे जाऊ पण नका कोणी, तुमच्या गावाकडचा जवळचा जरी तुम्ही तिथले असाल तरी पण, कारण हा पाण्याचा करंट आहे ना त्याचा आपल्याला काहीच पत्ता नसतो. आणि निसर्गाशी कधीच खेळू नका. या साईडला बघा पूर्ण हा अंधार पडत आला आता. थोड्या वेळानंतर आहे ना इथे पूर्ण उभं पण राहू शकत नाही, कारण इथं मच्छर वगैरे खूप चांगला काळोख पडणार आहे. बघा सगळ्या गावांशी संपर्क तुटला आहे. आता मी पोहोचतो चिंचघर पुलाजवळ. आमच्या गावचा इकडे रस्ता संपतो आणि फाटा लागतो. राईट साईडला गेलो की केळशी, आंजरले, दापोली जाण्यासाठी रस्ता आहे. आपण इथून आता राईट घेऊया. पर्याय बघूया आता काय करता येईल ना. दोन वाजल्यापासून पाणी आहे. नमस्कार. हो तुम्ही पण आहे तिकडे?
अरे काय सतीश, हे बघ काय अवस्था. हो का आम्ही अरे ह्याच्यात तू गेला होता केसरीच्या खाणीवरती, तिथून आम्ही आलो.
तुम्ही कुठे गेलात? हा हा हा
म्हशीला आम्ही सोडल्या तिथं.
हा
आणि आमचा तो टेम्पो आहे ना, बघ पुढे टेम्पो, त्याचे टायर आहेत ना त्या चरामध्ये अडकून राहिले ती असं रिवर.
मग सकाळी लवकर गेलात तिकडे?
आम्ही गेलो इथून किती वाजता, अक हो अकरा साडे अकराला गेलेलो.
तेव्हा पाणी नव्हतं, तेव्हा पाणी नव्हतं एवढ्या वरती.
हा तेव्हा पाणी नव्हतं, वरती पुलावरती पाणी नव्हतं, इथेच पाणी भरलं तेवढंच.
दुपारनंतर सुरू झालं. बरं आहे ना?
काय तुम्ही पण अडकला तिकडे?
हो मग स- आम्ही सोबत होतो.
अरे बापरे.
आणि जाताना आहे ना बरोबर.
हा म्हशी सोडल्यात तिकडे?
म्हशी उतरवली इथे
हो,
हा
आणि काय टेम्पो शेवटी जेसीबी गेला तिथून, जेसीबी ओढून आणला टेम्पो.
बापरे,
दुपारवर पाणी होतं.
अडचण झाली आता. इकडे ब- ब- बघून येतो जरा एस टी मध्ये काय आहे तिथे.
एस टी I उभी तिथे.
हा आलो जरा बघून येतो तिकडे. हे बघा इथे पण आम्हाला रस्त्यामध्ये पाणी बघा, फुल पाणी. या साईडला पूर्ण भातशेती सगळी. तर इथे आहे ना पुरं भातशेती पूर्ण गेलेली आहे. अगदी काही लोकांची आवनं पण वाहून गेली असतील. आणि हे दरवर्षी होता, आजच नाही, हे दरवर्षीच आहे. वर्षातनं चार पाच वेळा पावसाळ्यात होते. सगळे टेम्पो वगैरे थांबलेत बघा इकडे. काळोख पडलं तर इकडे आहे ना ऑप्शनच नाही दुसरा काय. यश भेटले का इकडे?
झाले प्रवासी आहेत भरपूर आहेत तिकडे, सर्व कंटाळलेच आहेत.
तुम्ही बोरथळ गाडीला आहात ना, बोरिवली बोरथळ. मग काय संपर्क झाला मंडणगडला का डेपोत?
संपर्काला रेंजच नाही ना सध्या. त्याला विचारा गाडीला त्यांना फोन करून आपलं मेमोचं काय आहे का. मेमोचा नंतर लावू ना, टाइम होता निघत.
लोक भरपूर आहेत ना, म्हणजे काय आता थोड्या आता नाही निघणार, पण पाऊस जर अजून एक तास थांबला ना, नाही एस टी जाणार नाही. पाऊस जर एक तास थांबला ना तर पाणी ओसरेल,
ते ते नाही जाणार.
पण परत भरती लागेल. आता आता ओटी आहे, परत भरती लागेल, मग पाणी जाणार नाही.
भरती लागली मग नाही, मग भरती लागलं पाणी इथपर्यंत तुंबत तुंबत का ते?
आता लागेल भरती, लागलीच असेल. हा हा पाणी आता आहे, ओटी आहे म्हणून चाललंय, पण परत भरती लागली की परत भरणार नाही, चढणार.
पाणी राहतो खाली, परत मग भरती लागली मग नाही जाणार. पाहून पडतात नाही का पाणी चला आता आपली भरती
मस्त बघा, मोठ्या मोठ्या सगळ्या गाड्या येऊन थांबल्या दुपारपासून इकडे. अवस्था बेकार आहे एकदम. दरवर्षीच आहे, काय बोलणार याच्यावरती पर्याय काय? स्थानिक प्रशासन यांनी लक्ष द्यावं. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आपले व्हिडिओ बरेच जण बघत असतात, असं नाही की नाही बघत, पण खूप जण बघत असतात. तर प्लीज जरा आमच्या गावासाठी काहीतरी करा. आणि आमच्याकडे काय माहिती आहे, ह्या गोष्टीवरती कोण उठाव करत नाही, फक्त गावागावात वाड्या वाड्यामध्ये ते विषय होतात, पुढे काय येत नाही. मग ते स्थानिक कार्यकर्ते असतात तिथपर्यंतच पोहोचतात आणि मग ते आमदार खासदार मग माहिती आहे तुम्हाला सगळं. हा आलो, बाईक घेऊन चालले आता ते. इकडे बघा ही गाडी बोरिवली बोरथळ, ही सकाळी निघते बोरिवलीवरून आणि ती दुपारी अडीच वाजता येते मंडणगडला वगैरे. आपल्या ह्या साईडला येते खाली चिंचघरला. बोर्ड बघा, गाडी लावले साईडला इकडेच, नंबर आहे. गाडीत माणसं पण आहेत सगळे.
बिचारे सगळी कंटाळले असतील दुपारपासून. आणि इकडे काहीच सोय नाही. इथे एक चिंचघर गाव आहे, तिकडे मला वाटतं एक दुकान आहे बुडांचं. ते बुडांचं दुकान चालू आहे का हो?
हो चालू.
चालू आहे ना?
आठ
मग तिथे लोक गेले असतील नाश्ता करायला बहुतेक.
होय.
इथली गाडीतली.
काय
इथे बुडांचं एक दुकान आहे, तिथे त्यांना एक ऑप्शन आपल्याला सांगता येईल.
काय?
आपण त्यांना सांगू इकडच्या लोकांना की तिथे दुकानावर जावा, तिथे त्यांच्याकडे नाश्ता चहा मिळतो, तर ते करू शकतात सोय. आणि मंडण आगाराची गाडी आहे ही, बोरथळ बोरिवली, आणि मुंबईवरून येताना ती बोरिवली बोरथळ होते. तर ही आडे उट्टंबर करून बोरथळ गावी जाते. आतमध्ये माणसं आहेत. तुम्ही कुठले?
बोरिवली, मुंबई.
मग इकडे कुठे आलात?
इथे आडायला चाललोय.
हां, गाडीत माणसं बरीच आहेत.
हो, ब- पंधरा वीस माणसं आहेत. ब- तिकडे सगळे ते पुलावर गेले.
अच्छा,
ते पुलावर गेले तिकडे.
कंटाळला असेल ना सगळे.
हा, दुपारी साडे दोन वाजल्यापासून इथं.
मग तुम्ही नाश्ता पाणी काय केलात की नाही? चहा वगैरे काय झाला की नाही?
चहा बी घेतला
चहा घेतला होता.
इकडे इथे बघा, इथे दुकान आहे बुडांचं.
पण काय हो, आलो बघून.
इथे हो, तिथनंच आणली, चहा आणला, वडापाव आणला.
आता तालुक्यात कोण जाईल?
आता दुपारपासून
मग तुम्ही सगळे आड्याचे आहेत?
आम्ही
नाही,
गाडी नंबर नाही ना म्हणून आम्ही
पाच जण आड्याचे आहेत.
आड्याचे आहेत, केलशीचे आहेत.
जेवण पण नाही जेवलो. कवडोलीच्या आम्ही दोघा जण, ह्यांना दिसत नाही.
ही दोघं कवडलचे आहेत.
कवडलच्या इथे जवळ असून पण जाऊ शकत नाही.
जाऊ
जाऊ शकत
मग आम्हाला
शकत नाही
नाही.
दिसत नाही त्यांना.
हे इथलेच आहेत मांदिवलीचे, त्यांना पण जाता येत नाही.
कौरवच्या.
हे मांदुलीच आहे.
हे ना मांदिवलीला जायचंय, ते पण नाही जाऊ शकत.
दहा पंधरा लोक तिथे पुढे उतरलेत आपले.
हो,
हा, ते ब्रिजच्या तिथे
तिकडं गेलेत बघायला पाणी.
हम्म.
पाणी बघायला गेले.
जास्त लेडीज आहेत, जास्त लेडीज आहेत.
आता हे ना रात्रीची कुठं नेव, अपंग आहे, दिसत नाही, मग त्यांना रात्रीची कुठं ने?
व्हिडिओ बनवायचा हाच उद्देश आहे की इकडे आमच्याकडे मीडियावाले कोण येत नाही, आम्ही ॲज अ मीडिया जाऊ तिकडे. तर हा व्हिडिओ बघून कोण स्थानिक प्रशासन असेल त्यांनी इकडे लवकरात लवकर खबरदारी घेऊन इकडे सर्वे करावा, पुलाचं लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. एवढंच करू शकतो आम्ही एक एक सर्वसामान्य नागरिक म्हणून. काय बोलतोय, बरोबर ना?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
होतो.
तर बघूया आता आपण बाकीची काय सोय करता येईल का. कंडक्टर ड्रायव्हरला बोललो फोन करूया डेपोला, ते म्हटलं की रेंज लागत नाही, पण रेंज आपल्या फोनला आहे बी एस एन एलला इकडे, कारण बाकीच्यांचे बी एस एन एलचे नसतात ना, काही जणांचे सिम कार्ड मुंबईकरांचे नसतातच.
आता पाणी वापर.
तर करतो संपर्क आणि बघूया काय करता येईल. मंडणगड आगाराची गाडी. तर नाश्ता वगैरे झाला त्यांचा, बुडांच्या इथे चहा नाश्ता झाला त्यांचा. पण बघूया आता डेपोतनं काय करता येईल मदत अजून. मला वाटतं यांनी जर अशी सोय केली ना इकडून पालवणी मार्गे किंवा इथून जर गाडी परत मंडणगडला गेली आणि मंडणगडातनं जर काही सोय झाली तर तर ते करूया. हे बघ, पूर्ण काळोख, टॉर्च मारायला लावले तरी पण दिसत नाही काय. विचार करा, इकडे कवडोलीचे पण ते काकी एक आहेत, त्यांचे मिस्टर आहेत, ते मला वाटतं अपंग आहेत.
त्यांचीही अवस्था ते त्या पण वैतागल्यासारख्याच होत्या. इथे बाजूला गाव आहे, चिंच चिंचघर पूल क्रॉस केला की एक दहा मिनिटात पोचतील त्यांच्या घरी, पण दुपारपासून ते इथेच आहेत. आज आमच्याकडचा या साईडचा चिंचघर साईडचा पण म्हणजे इकडचा कोण पलीकडे गेला असेल ना तर तो राहिला असेल तिकडे, नातेवाईकडे गेला असेल किंवा कुठे केळशीत गेला असेल तर तो इथेच राहिला. <laughs> इथून एवढ्याशा अंतरासाठी ब्रिज लांब पण नाही, अशी खूप मोठी खाडी आहे, नदी आहे की काय आहे, छोट्याशा अंतरासाठी पण इकडे ब्रिज होत नाही. किती वर्षापासून मागणी आहे. हा कधी जुना ब्रिज आहे आणि ह्याच्यावरती हे कधी हा ब्रिज पडू शकतो, दरवर्षी पाण्याखाली जातो. हे जेव्हा पडायची वाट बघत असतील असं अशा प्रकारचे आपल्याला वाटतं. कधी कधी मोठमोठ्या दुर्घटना होतात, पूल वाहून जातो, तेव्हा जाग येते, प्रशासन सगळे येतात, मीडियावाले येतात, पेपरला माहिती छापतात आणि काही लोकांचे त्यामध्ये मृत्युमुखी होतात. तेव्हा इथे जाग येते आणि तेव्हा सगळे लोक येणार आणि ते चार पाच दिवस बातमी चालणार, हे झालं आणि ते झालं, मदत दिली, हे दिली, मग तेव्हा कुठेतरी ब्रिज होणार. मग ही दुर्घटना घडायची वाट बघायपेक्षा प्रत्येकाचा अधिकार आहे इकडे, प्रत्येकजण मतदान करतोय. खूप सारे इकडे वोटिंग्स आहेत. मुंबईला जरी शिफ्ट झालं असेल तरी सगळ्यांचे वोटिंग गावी असतात, गावी मतदान करायला येतात. व्हायला पाहिजे ना ब्रिज तिकडे, का होत नाही, व्हायला पाहिजे मी तर म्हणतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मला वाटतं हा पूर्ण दापोली आणि मंडणगड जेवढे पण आपला मतदारसंघ आहे ना, इव्हन खासदारकीला पण मंडणगड दापोली खेडपर्यंत हा आपला मतदारसंघ आहे, तिथपर्यंत पोचायला पाहिजे. मी सांगतो, रिक्वेस्ट करतो तुम्हाला. आणि इकडे आपल्या ब्रिजसाठी मागणी झाली पाहिजे. आता आमच्याकडे पण स्थानिक काही कार्यकर्ते आहेत, पक्षासाठी काम करणारे, त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचणारच आहे ना. आपण आपले लेखी पुरावा सगळ्यांकडून देऊया ना, लेखी प्रत्येक गावागावच्या वाडीवाडीने की आमच्याकडे ब्रिज झालाच पाहिजे, मागणी करूया आपण. नाही झालं तर प्रशासनाकडे जाण्यापेक्षा आपण इथे जाऊया ना डायरेक्ट जिल्हाधिकाऱ्यांकडे. कशाला त्या आमदार खासदारांना विचारताय, जिल्हाधिकाऱ्यांकडे पण जाऊया, तिथे आपण मोर्चे काढू शकतो. कोण पुढाकार घेणार आहे इथे? स्थानिक कुठलीतरी एखादी सामाजिक संस्था किंवा कोण काहीतरी असेल ना पुढाकार घेणार तरच होणार, नाही तर काही नाही होणार इकडे. बोलणार, दोन दिवस चालणार बातमी, सगळे शांत होणार परत.
कशा आतलं जायचं माहिती आहे ना?
पालव पालव
मंडणगड चौकीत ना राईट मार डायरेक्ट
पेट्रोल पंपच्या समोर पण रस्ता गेलाय, राईट.
पेट्रोल पंपचा पहिले राईट बघेल, तो राईट मारला असेल सरळ जाशील पालोनीत, पालोनीत त्या कोणाला कोण पण सांगाल.
सरळ दापोली जातो रस्ता तो, पर्याय नाही. अब इथे कोणतरी उभा पण राहायला पाहिजे, नाही तर कोण घालायचं गाडी ते.
नाही नाही, इथं इथं नाही, तुम्ही जा.
हा, इथे विषयच नाही. इथे रिस्की काय माहितीये का, कोण ना कोणतरी उभं राहायलाच पाहिजे, नाही तर काय माहितीये एखादा व्यक्ती आहे ना असा अनोळखी, तो जबरदस्तीने जायचा आणि वाहून जायचा, कोण बघायला पण नाही इथे. आता हे नशीब इकडे समीर भाऊ थांबले तिथे मानदिवलीचे, ते असतात तिथे आणि पर्याय शोधतो यांच्यासाठी काय करता येईल का. हे वेदपाठक दादा आहेत ना केळशीतले, ते पण त्यांना जायचं आहे, मग कदाचित ते पालवणी मार्गे गेले ना तर ह्यांना आडात आडत जाता येईल. दादा तुम्ही कसं करताय मग, काय करताय, थांबताय की तुम्ही जाताय की थांबताय?
काय नाही तर थांब बघतो दोन मिनिटं.
संधीराम वाले तिथे आले केसीला, ते आमचे खास आहेत. तसं काय
हा गाडी इथेच आहे ना पुढे आहे ती?
हो माझा हा
आमची गाडी आहे ना फोर व्हीलर, त्यांनी जातोय तिथं गाडी बसतोय जाऊन.
हा मग चला फोन करा मग पोचल्यावर.
होय होय. हे तू कुठे जातोयस?
लवकर जा. मी आता घरीच चाललोय.
आंबोलीत?
हो आता हे एस टी वाले बोलतात काय की त्यांना रिटर्न नेतो मंडणगडला, त्यांना काय रिफंड हवं ते तिथे बोलून करतील का, ह्यांच्याकडे नाही ना ते डेपो चेंज झाले ना कंडक्टर, ते बोलले त्यांच्याकडे सगळं रेकॉर्ड तिथे डेपोत आहे, तिथे मिळेल.
ह्या
ह्यांनी पण जायला पाहिजे आता, काही रिटर्न आहे ना गाडी बोरिवलीकडे. आता तुम्ही जावा मग पालोणी मागे जावा, बरं पडेल.
ते बघतो आता.
तो केळशीत जाणार आहे तो वेळ.
टेम्पोवाला पण आहे ना,
हो मग तो कुठला टेम्पो आहे? मग त्याला पण तो थांबणार आहे का? मग ह्यांना घेऊन जा त्यामध्ये, ह्यांना घेऊन जावा मग.
त्याला घेऊन जातो पण ते डिझेल पाहिजे किती बघायला.
हा डिझेल बघा पहिला भेटतोय काय आहे का. आपले वेदपाठक दादा आहेत ना, त्यांच्या म्हशी गेलेल्या कुठेतरी सोडायला वरती दुसऱ्या गावात, तर त्या सोडल्या आणि त्यांचा टेम्पो चाललेला इकडे केळशीमध्ये. तर तो एक टेम्पो पण आहे, त्यांची फोर व्हीलर गाडी पण आहे. फोर व्हीलर गाडीने ते चालले आहेत आणि टेम्पो खाली आहे. इथल्या लोकांना सांगितलं थोडे पैसे काय असेल त्यांना द्या पालोनी मागे, आणि ते केळशीत जातील, त्यांना सोडतील आड्यात वगैरे. बघूया आता ते त्यासाठी पर्याय साधले शोधतायत. ते एस टीवाले आहेत ते म्हणतात की तुम्हाला जर रिफंड हवा असेल किंवा काय, कारण काही जण बोलतात की आम्हाला रिफंड हवा आहे, कारण ते वैतागले दुपारपासून. मग ते म्हणतात की आम्हाला इथे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की आमच्याकडे तसा पर्याय नाही, कारण मंडणगडला डेपो चेंज होतो कंडक्टर, तर सगळा रेकॉर्ड त्यांच्या जुन्या कंडक्टरकडे असतो अगोदर, तो डेपो जमा झालेला असतो, ते तिथे तिथले असतात मेन सगळे मॅनेज करतात डेपो, त्यांच्याशी बोलून करता येईल. पण मग सगळे प्रवासी म्हणतात की आम्ही तिकडे काय यायचं, त्याचं तिकीट इथून द्यायला त्यांना जायला लागेल, इथून ते मंडणगडचं तिकीट द्यायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या ते सगळ्या डिस्कशन करून होत आहेत सॉल्व. जर झाल्या तर ते मध्ये जातील, पर्याय काय ते करता येतोय. पण रात्रीचा तुम्ही कधीही याल ह्या साईडला तर तिथे पाणी तुम्हाला दिसलं इकडे तर जराही तुम्ही इकडे रिस्क घेऊ नका, कारण का इकडे पुढे खूप स्पीडनी पाणी असतं, वरून अख्ख्या मंडणगडातनं पाणी गावागावांचं इकडे येतं. आणि आम्ही थांबलो इकडे थोडासा, इकडे गाईड केला ना आणि चाललोय. त्यांना चहा पाण्याची नाश्त्याची सोय इकडे बोर्डांकडे झालेली आहे तिथे, आणि तिथे लोकांनी नाश्ता पण केलेला आहे. तर जाऊया यश, यश मला सोडायला आला नाही तर मी पण अडकलो असतो इकडे.
चला.
चला काका येतो. हा चला, पूर्ण पाऊस आता पण मोठी चळ घेऊन गेली.